एका परिसरामध्ये एका ठिकाणी एका खासदाराचं घर होतं, म्हणजे मोठा बंगला होता. अनेक कार्यकर्ते आणि काही महिला समाजसेवक त्या ठिकाणी तक्रार घेऊन येत होत्या. आता त्या खासदाराच्या घरीसुद्धा असे बरेच लोक जमलेले होते आणि आपापल्या तक्रारी समस्या सांगत होते. मग त्या ठिकाणी एक महिला सामाजिक कार्यकर्ता आली आणि तीसुद्धा त्या खासदाराकडं तक्रार घेऊन आलेली होती. पण मात्र त्या ठिकाणचे जे काही त्यांचे लोक होते त्यांनी तुम्हाला 10 मिनटं साहेबांनी बसायला सांगितलंय असं त्या महिलेला सांगितलं आणि ती महिला त्याच ठिकाणी खासदार साहेबांची वाट बघत बसली, वेटिंग रूममध्ये बघत बसली. जेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांसोबत बोलणं होईल तेव्हा साहेब तुम्हाला भेटतील असं त्या महिलेला सांगण्यात आलं आणि तसंही झालं सुद्धा. जेव्हा सगळे कार्यकर्ते जवळचे लोक येऊन त्या खासदार साहेबाला भेटून गेले तेव्हा त्या महिलेचा नंबर आला आणि त्या महिलेला साहेबांनी बोलवलं आहे असं सांगण्यात आलं. जेव्हा ती महिला साहेबांकडे भेटायला गेली, साहेब त्यांच्या कॅबिनमधून बेडरूमकडे गेले आणि ती महिलासुद्धा ऐका ऐका म्हणत त्यांच्या बेडरूमकडे गेली आणि बेडरूममध्ये गेल्यानंतर खासदार साहेबांनी रूमचा दरवाजा लावला आणि त्या महिलेला जवळ घेण्याचा प्रयत्न केला, तिला घट्ट मिठी मारली. त्या महिलेनं ते धुडकावून लागली, तिला जोरदार विरोध केला. तेव्हा मात्र साहेबांनी आवाज वाढवला आणि त्या महिलेला धमकी दिली की हे जर कोणाला सांगितलं, काही केलं तर मग माझ्या एवढं वाईट कोणी नाही आणि मी जे जे काही करणार आहे ते तुला गपगुमानी सहन करावा लागेल, नाही तर मग याचा परिणाम वाईट होईल. कारण की त्या महिलेला सुद्धा काही काम त्या साहेबांकडे अडकलेलं होतं म्हणून तिनं जोरदार विरोध केला, तरीसुद्धा त्या खासदारांनी त्या महिलेसोबत त्याच रूममध्ये नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना ज्यानं संपूर्ण राज्यालाच नाही तर देशामध्ये सुद्धा एक मोठी खळबळ निर्माण झाली होती. नेमका कोण होता तो खासदार, काय घडलं होतं त्या ठिकाणी, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे कर्नाटकमधील हसन लोकसभा मतदारसंघामध्ये घडलेली. आता राज्यामध्ये आणि देशामध्ये निवडणुकींचा प्रचार प्रसार हा जोरदारपणे चालू आहे. अनेक नेते मंडळींकडून मोठमोठ्या घोषणा दिल्या जात आहेत, काही मतदारांना खुश करण्यासाठी आमिषसुद्धा दिली जात आहेत. हे आपण राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणात पाहत असतो. मग याच पद्धतीनं या मतदारसंघामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार सुरू होता. पण मात्र तारीख होती 24 आणि 25 एप्रिल 2024ची आणि या ठिकाणी काही लोक हे एका वस्तूचं वाटप करत होते आणि ती वस्तू दुसरी तिसरी काही नसून पेन ड्राईव्ह होता. पेन ड्राईव्हमध्ये ज्यामध्ये आपण काही व्हिडिओ, काही फाईल्स, फोटोज सेव्ह वगैरे करतो कम्प्युटरला लावून आणि आता मोबाईलला लावूनसुद्धा पाहता येतात. त्याच पद्धतीचा जो पेन ड्राईव्ह असतो त्या पेन ड्राईव्हचं वाटप त्या परिसरामध्ये काही लोकांना केलं जात होतं आणि जेव्हा लोकांनी ते पेन ड्राईव्ह चालू करून बघितला त्यामध्ये एका उमेदवाराचा नको तसा व्हिडिओ होता आणि तो उमेदवार महिलांबरोबर नको तशी हरकत करताना स्पष्टपणे दिसत होता. त्यामध्ये महिलासुद्धा दिसायच्या आणि तो उमेदवार सुद्धा दिसायचा. आता त्या ठिकाणचा जो उमेदवार होता तो उमेदवार होता प्रज्वल राणा. प्रज्वल राणा हा JDS पार्टीचा उमेदवार होता आणि या अगोदरसुद्धा तो याच मतदारसंघामधून निवडून आलेला आहे, खासदार झालेला आहे. आता त्याचे वडीलसुद्धा याच लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघामधून आमदार आहेत आणि त्यांचं नाव HD Revanna अशा पद्धतीचं आहे. मग आता त्यांचा व्हिडिओ व्हायरल का झाला, कशा पद्धतीने झाला आणि किती लोकांसोबत हे अशा पद्धतीनं केलं, हाच एक मोठा प्रश्न तिथल्या जनतेला पडला होता. जेव्हा ही संपूर्ण घटना एका महिलेनं 28 एप्रिल 2024ला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिल्यानंतर ही संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं आणि उघडकीस आल्यानंतर कर्नाटक सरकारनं या संपूर्ण घटनेची चौकशी करायचं ठरवलं. SIT आणि CBIच्या मार्फत या संपूर्ण घटनेची चौकशी करायचं ठरवलं आणि शोधाशोध सुरू करण्यात आली. तेव्हा समजलं की हे जे संपूर्ण प्रकरण आहे या प्रकरणाला सुरुवात 2018मध्ये होते आणि 2018मध्ये अशाच कामकाजानिमित्त हे जे Prajwal Revanna आहेत यांच्या घरी एक महिला ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून आली होती, एक तक्रार घेऊन आली होती आणि तक्रार घेऊन आली असतानाच या खासदार साहेबांनी ती सरळ बेडरूममध्ये नेली होती आणि तिच्यावरच अशा पद्धतीनं केलं होतं, तिच्यावर दबाव टाकला होता आणि तिला ही घटना कोणाला सांगू नको असं सुद्धा सांगितलं होतं. आता एवढे मोठे साहेब आहेत, त्यांची तक्रार कोणाकडं करावी, काय करावी म्हणून ती महिला त्यावेळी शांत बसली होती. पण मात्र हा प्रकार वारंवार वारंवार घडतच होता. पण मात्र यावेळी मात्र महिला बदलत होत्या. सुरुवातीला ती सामाजिक कार्यकर्ता होती, त्यानंतर त्या खासदारांची नजर त्याच्याच घरामध्ये असणारी जी नोकरानी आहे, जी घरकाम करते तिच्यावरच पडली आणि तो तिला घेऊन सुद्धा बेडरूममध्ये जायचा आणि अशा पद्धतीनं तिच्यासोबत सुद्धा नको ते कृत्य करायचा. आता एकूण त्यांच्या घरी या 6 कामवाल्या होत्या आणि त्या 6ही कामवाल्यांसोबत अशाच पद्धतीनं बारीबारीनं करायचा अशी सुद्धा माहिती काही प्रसारमाध्यमांनी दिली आहे, प्रसिद्ध सुद्धा केलेली आहे. आणि तो अशाच प्रकारची धमकी द्यायचा जेणेकरून त्याचं कोणीही काही करू शकत नाही असंच त्याला त्या पद्धतीनं वाटायचं. मग हे प्रकरण हळूहळू हळूहळू अशाच पद्धतीनं वाढत गेलं आणि हे संपूर्ण प्रकरण त्यांच्या घरामध्ये असणारा एक ड्रायव्हर होता आणि तो ड्रायव्हर त्यानं हे संपूर्ण प्रकरण उघड केलं. आता ड्रायव्हरने साहेबाचं प्रकरण उघड का केलं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर यालासुद्धा एक कारण आहे. कारण की त्या साहेबानं म्हणजे खासदार प्रज्वल Revanna यांनी त्या ड्रायव्हरची बायकोसुद्धा पकडली होती आणि सरळ बेडरूममध्ये नेली होती. तिच्यासोबतसुद्धा अशाच पद्धतीचं केलं होतं. मग त्या ड्रायव्हर हा अगदी जवळचा होता आणि त्याच्या हाती काही असे व्हिडिओ फुटेज लागले होते, कारण की तो जो खासदार आहे तो सुद्धा अशाच पद्धतीनं ज्या महिलासोबत करायचा त्याचा एक व्हिडिओ करायचा आणि तो मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवायचा आणि मग सातत्यानं त्या महिलांना ब्लॅकमेल करून धमकी देऊन रूममध्ये बोलवायचा असं सुद्धा सांगितलं जातं. मग असंच करून त्यांनी आत्तापर्यंत एक नाही, दोन नाही, तीन नाही, 10 नाही, 20 नाही तर चक्क 200 महिलांना बेडरूममध्ये नेलं होतं आणि अशा पद्धतीनं भोगलं एका खासदारांनी 200 महिलांना केलं होतं. आता हे प्रकरण काही दिवस दबलं, पण मात्र एक दिवस त्या घरामध्ये जी काम करणारी कामवाली होती तिला हे संपूर्ण प्रकरण आता या सगळ्या प्रकरणाचा कंटाळा आला होता आणि तिला स्थानिकच्या एका पुढाऱ्यानं हिंमत दिली होती की तू तक्रार दाखल कर, तू असं कर, तू तसं कर, आम्ही तुझ्या पाठीमागं खंबीर आहोत. म्हणून त्या ठिकाणी तिनं 28 एप्रिल 2024ला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. आता 24 आणि 25 एप्रिलला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लोकसभाच्या निवडणुकासुद्धा होत्या आणि त्याच गटमटीत हे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले होते. आता सत्ताधारी पक्षातल्याच्या युतीमधल्या उमेदवाराला अशा पद्धतीने व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये खळबळसुद्धा मोठ्या प्रमाणात पसरली होती. पण मात्र हे जे खासदार आहेत Prajwal Revanna यांच्याकडून मात्र कोर्टात धाव घेण्यात आली होती आणि कोर्टामध्ये असं सांगण्यात आलं होतं की या निवडणुकामध्ये त्यांची बदनामी केली जाऊ शकते, त्यांचे काही व्हिडिओ मार्फ केले जाऊ शकतात किंवा मार्फिंग व्हिडिओ त्यांचे सोशल मीडियामध्ये किंवा जनतेमध्ये प्रसारित केले जाऊ शकतात, म्हणून याला लवकरात लवकर आळा घालावा अशी सुद्धा मागणी या पक्षाकडून करण्यात आली होती, त्यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली होती. पण मात्र तरीसुद्धा ऐन निवडणुकाच्या मतदानाच्या अगोदरच अशा पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं त्या ठिकाणच्या सरकारनं कायदेशीर कारवाई केली आहे. SITची आणि CBIची चौकशीसुद्धा लावली आहे. पण मात्र हे जे ज्यांच्यावर आरोप असलेले खासदार आहेत ते मात्र सध्या या देशात नसून विदेशात फरार झालेला असल्याची माहितीसुद्धा सूत्रांनी आणि प्रसारमाध्यमांनी दिलेली आहे. ते सध्या जर्मनीला गेलेत, कुठं गेलेत अशा सुद्धा चर्चा आहेत. पण मात्र सरकार त्यांचा शोध घेत आहे आणि त्यांना लवकरच इथं आणून ते जर दोषी असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असं सुद्धा सांगण्यात येत आहे. पण मात्र या ठिकाणी कशा पद्धतीनं काय घडलंय, एक लोकप्रतिनिधीच कशा पद्धतीनं महिलांना जवळ बोलवायचा आणि बेडरूममध्ये न्यायचा आणि एक नाही दोन नाही तर 200 महिलांना अशाच पद्धतीनं केल्यामुळं या संपूर्ण घटनेची चौकशी आता होणारच आहे आणि सत्य काय आहे ते समोरच येणार आहे. पण मात्र या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. पण जे हे प्रकरण घडलं याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते मात्र कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.